Shark Tank मध्ये जाऊन मोठ्या मोठ्या गप्पा करणारी कंपनी जेव्हा ग्राहकाची फसवणूक करते तेव्हा ग्राहकाचा काय गुस्सा असेल हे मी आज अनुभवतोय. विचार करा, ही CELLBELL कंपनीच्या चेअर मी ऑर्डर केल्या होत्या दहा दहा चेअर ऑर्डर केल्यानंतर या कंपनीचे स्क्रू इथं फिट बसतच नाहीत. ही जी हा जो गॅप आहे हा गॅप पूर्ण फिल होतच नाही. यांच्याकडून हे स्क्रू आम्ही बाहेरचे स्क्रू आणून बसवले, आतले म्हणजे यांच्याकडून आलेले स्क्रू बसवले, पण एकही स्क्रू बसायचं नाव घेत नाही. जेव्हा कंपनीला बोलल्या गेलं, दहा जूनला ऑर्डर केलेली आहे, त्याच्यानंतर आजपर्यंत फक्त राडाच चालू आहे. कंपनीला बोलल्यानंतर कंपनी म्हणते आम्ही तुम्हाला रिफंड देऊ शकत नाही, आम्ही तुम्हाला सपोर्ट देऊ शकत नाही. एक महिन्यानंतर बळच त्यांनी टेक्निशियन पाठवला. सर, तुम्ही टेक्निशियन आहात सेलबेलचे, या चेअरमध्ये प्रॉब्लेम काय आहे सांगा?
Yes yes sir. हे चेअरमध्ये प्रॉब्लेम हे आहे की ह्याचे जे स्क्रू जे पाठीमागचे जे बोल्ट आहे ते त्याला मॅच होत नाही.
हां बरं, मला सांगा याच्यामध्ये ग्राहकाची काही चूक आहे का? मी मी ही चेअर विकत घेतली, हिला या दहा चेअरला मी सदोतीस हजाराच्या वर पे केलंय.
ग्राहकाची अजिबात नाही. Yes
मला सांगा, आता हे माझ्याकडे आले, यांचे पण पैसे मला द्यायचे. मग विचार करा, हे जर डिफेक्टिव्ह पीस येतोय, टेक्निशियनने कंपनीला बोलला की डिफेक्टिव्ह पीस आहे, तरी पण कंपनीचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला रिफंड देऊ शकत नाही. ते म्हणतात ह्याचा पार्ट बदलून देऊ. मला सांगा, नवीन चेअर घेतल्यानंतर पार्ट बदलून देण्यासाठी किंवा कोणती नवीन वस्तू घेतल्यावर पार्ट बदलून देण्यासाठी कोणता ग्राहक घेतो का? नाही ना. मग ही अवस्था आहे. ही CELLBELL कंपनी फक्त बड्या बड्या बाता मारू शकते. टेक्निशियन तुमच्या समोर आहेत, ते समोर सांगतायत प्रॉब्लेम आहे, कंपनीला पण सांगतायत, पण कंपनीच्या कस्टमर केअरकडून मला कोणताही सपोर्ट भेटत नाहीये. ग्राहक राजांनो, भविष्यामध्ये तुम्हाला कोणतीही चेअर वगैरे विकत घ्यायची असेल तर प्लीज या CELLBELL कंपनीकडून घेऊ नका. हा व्हिडिओ त्या ह्या CELLBELL कंपनीच्या मालकाकडे, जो बड्या बड्या बाता मारत होता Shark Tank मध्ये इन्व्हेस्टमेंट घेण्यासाठी, त्याच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. कारण की ही CELLBELL कंपनी पूर्णतः फ्रॉड आहे आणि हे त्यांचीच माणसं सांगतायत, याच्यामध्ये काहीच चुकीचं नाहीये. तुम्ही बघू शकता, दहा चेअर मागवल्या, आज माझा अक्षरशः संताप होतोय आणि ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे तुम्ही सावध राहा, तुम्ही फसवणुकीपासून वाचता.
yes yes.